आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद। प्रकृति की सुरक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। संविधान की रक्षा कौन करेगा?
पिंपळनेर संस्कृती मूल्य संवर्धनासाठी आदिवासी बत्तीसाव्या सांस्कृतिक एकता संमेलन होणार. संमेलनात लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी होणार असल्याचा दावा. देशातील व परदेशातील मान्यवर उपस्थित राहणार. आदिवासी समाजाला आधुनिकतेचा दर्प आला आहे. अशा परिस्थितीत धर्मसंस्कृतीचा प्रभाव याची आठवण करून देण्यासाठी श्रम, समूह आणि सहकार्यावर हा समाज आधारित आहे. समता बंधुता यावी यासाठी एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली अक्कलकुवा तालुक्यातील अंकुश विहीर येथे पहिली आदिवासी एकता परिषद महासंमेलन झाले. तेव्हाच संस्कृती मूल्य संवर्धनासाठी आदिवासी बांधवांनी एकत्र आले पाहिजे म्हणून परिषदेचे गठन झाले, असे मौल्यवान प्रतिपादन संमेलनाचे प्रमुख लेखक साहित्य कवी वाहरू सोनवणे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रेमचंद सोनवणे यांनी केले. तुकाराम बहिरम यांनी सूत्रसंचालन केले.
आणि म्हणून या आदिवासी एकता परिषदेच्या आतापर्यंतच्या वाटचालमध्ये आम्ही जो संमेलन घेत आहे या संमेलनामध्ये जे जो नऊ तारखेला जो होईल ते आणखीन प्रेमचंद भाईन वगैरे सांगतील, पण जे प्रदर्शनी होईल त्याच्यानंतर साहित्य क्षेत्राचं सत्र चालेल, त्याच्यानंतर युवा सत्राचे सत्र चालेल, नंतर महिलांचे महिला म्हणूनचे जे काही प्रश्न असेल त्याचं सत्र चालेल आणि संध्याकाळी बा बालकांचा जो मेळावा होईल त्याच्यामध्ये जे काय खेळकूद होतील, गीत होतील, अशा तऱ्हेने जीवनाच्या सर्व अंगाने व्यापलेला जीवनाला स्पर्श करणारे असे समस्यावर हे संमेलन घेतलं जाईल. आणि दुसऱ्या चौदाला जो आहे तो चिंतन शिबिराचा असेल, एक दिशादर्शक बोलणारे असतील, विचारवंत असतील, लोकप्रतिनिधी असतील. नंतर पंधराला जो असेल ते कार्यकर्ते संघटनाची पुढची काय दिशा असेल याच्यावर चर्चा करतील. अशा तऱ्हेने हेतूने ही चळवळ आतापर्यंत एकोणीसशे ब्याण्णव सालापासून चालून तो संमेलनाची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याण्णवला होऊन बत्तीसवे महासंमेलन होत आहे. आणि या संमेलनाच्या संदर्भामध्ये पुढची तयारी आणि जो काही होत आहे ते ती थीम असते आमच्या या संमेलनाला. जसं याप्रमाणे थीम आहे, ही एक थीमच आहे, प्रकृती ही जीवन आहे. अशा तऱ्हे होड में विनाश है, प्रकृती ही जीवन आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे संमेलनाला वेगवेगळे थीम्स असतात आणि या थीमावरून ती जी आपली लढाई कोणत्या दिशेने जात आहे याचे दर्शन घडवत असतात. आपकी जय.
सबको आपकी जय. पत्रकार मित्रों का भी स्वागत है यहाँ पे, और यहाँ पे जो मेहमान आए हैं अलग अलग राज्यों से उनका भी स्वागत करते हैं. जो पूर्ण माहिती हमारे प्रेम सोनावणे जी और वाहरू दादा ने आदिवासी एकता परिषद के बारे में बताया है, तो जो ये सम्मेलन जो हो रहा है वो हमारे वरिष्ठ साथी डोंगर भाव बागुल के नेतृत्व में हो रहा है. और ये सम्मेलन की जो मुख्य थीम है वो जो जलवायु परिवर्तन है, ग्लोबल वार्मिंग बोल जिसको बोलते हैं, उसका आदिवासी संस्कृति में समाधान क्या है, उस बिंदु के ऊपर ये सम्मेलन होने जा रहा है. तो इस सम्मेलन की पूरी तैयारी यहाँ पे हो गई है. बारह तेरह चौदह पंद्रह जनवरी को ये बत्तीसवां आदिवासी सांस्कृतिक सम्मेलन हो रहा है और उसमें पूरे देश से लोग आ, आ, आने की संभावना है. पांच राज्य गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, दादरा नगर हवेली के साथी तो आ ही रहे, लेकिन अलग अलग राज्य जैसे कि तमिलनाडु, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उड़ीसा, झारखंड, छत्तीसगढ़, मेघालय, मणिपुर, आसाम, त्रिपुरा और हिमाचल प्रदेश, दिल्ली जैसे अलग अलग पूरे देश के राज्य से जो मेहमान हैं ये सम्मेलन में पधार रहे हैं. और साथ में जो विदेश से भी हमारे कई साथी ये सम्मेलन में आमंत्रित है और आ रहे हैं. जैसे कि यू एन ओ जो है, यूनो यूनाइटेड नेशन से हमारे दो आ, सदस्य जो आदिवासियों का कमेटी है, आदिवासियों की कमेटी जिसको Permanent Forum for the Indigenous People बोला जाता है, उसके दो सदस्य भी इस सम्मेलन में आ रहे हैं. एक सदस्य ईरान से है आ, हेनी मोगानी, और दूसरे जो नेपाल से है हमारे फुलमन जी चौधरी, वो इस सम्मेलन में आ रहे हैं. उसके साथ साथ South Africa, New Zealand, America, Australia जैसे अलग अलग देशों से भी प्रतिनिधि यहाँ पे आ रहे हैं. तो ये बहुत बड़ी संख्या, बहुत बड़ी मात्रा में लोग यहाँ पे आके आदिवासी एकता परिषद की जो विचारधारा बत्तीस सालों से पूरे देश में फैला रहे हैं हम, ये ये जो विचारधारा है, ये विचारधारा आने वाली पीढ़ी, मात्र आदिवासी नहीं पर किंतु आने वाली पीढ़ी और प्रकृति को हम कैसे सुरक्षित रख सके, उसके साथ साथ हमारी पहचान और संस्कृति को कैसे बचा सके और एक मनुष्य तत्व तत्व का विकास हो, इसीलिए ये सम्मेलन होने जा रहा है. तो इस सम्मेलन में अलग अलग राज्यों से जो साथी आ रहे हैं हम सबका स्वागत करते हैं और बड़ी संख्या में आप ये सम्मेलन में पधारे और ये सम्मेलन में जो विचार आप लेके जाए, इसीलिए आपको सबको हम आमंत्रित करते हैं. सबको फिर दूसरी बार आप कीजिए. जय जोहार.
संमेलनाचे संयोजक डोंगरभाऊ बागुल, डॉक्टर शांतिकर वसावा, भूपेंद्रभाई चौधरी, पंचक्रोशीतील विविध गावचे सरपंच, उपसरपंच, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र व दादरा नगर हवेली येथील प्रतिनिधी व सर्वच क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर बत्तीसाव्या सांस्कृतिक एकता संमेलन साक्री तालुक्यातील पानखेडा पिंपळनेर नजीक तेरा ते पंधरा जानेवारीला होणार आहे. या संमेलनासाठी अनुसूची पाच व सहा यातील चोवीस राज्यांचे आदिवासी बांधव सहभागी होतील. अवघ्या दीड महिन्यात आयोजनाची तयारी केली. संसाधन, राहण्याची सुविधा, पिण्याचे पाणी, पार्किंग सुविधा, टू व्हीलरसाठी चार नंबरची पार्किंग आहे. चारही दिशेला पार्किंगची सुविधा आहे. मुख्य सभामंडप, स्टॉलसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. नामांकित शंभर कवी, लेखक, साहित्यिक सहभागी होणार आहेत. भोजन व्यवस्था गुजरात येथील टीम यांच्याकडे आहे. चोवीस तास खानावळ सुरू राहणार आहे. प्रत्येक ठिकाणी टँकर व नळाद्वारे पाण्याची व्यवस्था केली आहे. महिलांसाठी स्वतंत्र टॉयलेट शंभर व पुरुषांसाठी पंच्याहत्तर टॉयलेटची सोय करण्यात आली आहे. सोळा एकर परिसरात सभामंडप व विविध वस्तू व सेवांच्या स्टॉलसाठी व्यवस्था आहे. तेरा, चौदा, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय कार्यक्रमाची नियोजन पत्रिका यापूर्वीच व्हॉट्सॲप, गुगल, फेसबुक, इंटरनेटद्वारा पोहोचवण्यात आली आहेत. संमेलनात रॅली, विधिवत पूजा, प्रस्ताव, साहित्य, लेखक, कवी यांच्यासाठी, युवकांसाठी, महिलांसाठी खुला मंच आणि बालकांसाठी सांस्कृतिक मंच स्थापन करण्यात आलाय. येणारी पिढी सुरक्षित राहण्यासाठी संमेलन होत आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.